News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
चौदा वर्षाच्या बालकाचा खुनी शेवटी सापडला, पोलिसांच्या जाळ्यात अडकला वसीम. गुन्हेगारीवर पोलिसांची धारदार जबर कारवाई, वसीमचा दी एंड. अहिल्यानगरच्या पोलिसांनी एक भीषण गुन्हा सोडवताना आज शहरात कमालीचा थरार निर्माण केला. सीताराम सारडा विद्यालयातील खून प्रकरणात तब्बल वीस दिवसांपासून फरार असलेला कुख्यात आरोपी वसीम हमीद शेख याला अखेर पोलिसांनी मुकुंदनगरमध्ये सिनेमात शोभावी अशी कारवाई करत पकडलं. या आरोपीने गुन्हा केल्यापासून पोलिसांना वेळोवेळी हुलकावणी दिली होती, परंतु पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी यांच्या नेतृत्वात तयार करण्यात आलेल्या खास गुन्हे शोध पथकाने आरोपीला आज सकाळी गुप्त बातमीच्या आधारे मुकुंदनगर येथे सापळा रचत पाठलाग करत ताब्यात घेतलं. पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलीस जवानांनी वाऱ्याच्या वेगाने धाव घेत त्याला जमिनीवर आदळलं. वसीम हमीद शेख, वय चाळीस, राहणार सर्जेपुरा, कैलारू कॅम्प असा त्याचा खुलासा झाल्यानंतर त्याला अटक करून थेट तोफखाना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांचं उत्तम मार्गदर्शन व परशुराम दळवी, योगेश चाहेर आणि त्यांच्या संपूर्ण पथकाने केलेल्या शिताफीने शक्य झाली. ही अटकेची बातमी ऐकून शहरात सुटकेचा निश्वास टाकण्यात येत आहे, तर गुन्हेगारांच्या जगात भयानक खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.